नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवनाथांनी इंद्रदेवाला का दिला श्राप, काय कारण होत नवनाथांना इंद्रदेवाला श्राप द्यावा लागला. चला तर मित्रांनो जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला पुढे जाऊया. स्वर्गाचा राजा इंद्रदेव त्याच्या स्वर्गवर राक्षसांनी हाहाकार माजवला होता. त्याची प्रजा आणि सर्व देवगण खूप त्रासलेले होती. इंद्रदेव एवढा शक्तिशाली नव्हता की तो राक्षसांना पराभूत करू शकेल, म्हणून त्याला एक दिवस नवनाथांची आठवण झाली. इंद्रदेवाने त्याच्या गुरूंना विचारले, गुरुदेव, आपण या राक्षसांना कसे पराभूत करू शकू? आपण तर एवढे शक्तिशाली नाहीये की त्यांना पराभूत करू शकेल. मग त्यावर देव गुरु म्हणले, आपण विष्णुदेवांजवळ जाऊन त्यांना आपली अवस्था सांगू. इंद्रदेव, देव गुरु आणि सर्व देव विष्णुदेवांजवळ गेले आणि त्यांची अडचण त्यांनी विष्णुदेवांना सांगितली. त्यावर विष्णुदेव म्हणले, यात सगळी चुकी इंद्रदेवाची आहे. त्याच्या गर्वामुळे स्वर्गलोकाची ही अवस्था झाली आहे. मी यात काहीही करू शकत नाही. यावर देव गुरु म्हणाले, अस करू नका, तुम्ही सृष्टीचे पालन करता आहात, आम्हाला सर्वांना क्षमा करा आणि याच्यावर मार्ग सांगा. विष्णुदेव म्हणाले, बर, मी या वेळेस सगंतो, परंतु जर इथून पुढे अशी चूक परत केली तर मी सहाय्य करणार नाही. देव गुरु म्हणाले, तुमचे खूप उपकार होतील. विष्णुदेव म्हणाले, तुम्ही महादेवांजवळ जातेच तुम्हाला सहाय्य करू शकतील. विष्णुदेवांच्या आज्ञेने सर्व देवगण महादेवांजवळ गेले. महादेव म्हणाले, तुम्ही सर्व देवगण प्रत्येक वेळा सृष्टीच्या कार्यात अडथळा घेऊन येता आणि परत काही उलट झाल्यावर माझ्याकडे सहाय्य मागायला येता. देव गुरु म्हणाले, देवा, तुम्ही आम्हाला सर्वांना क्षमा करा, आम्ही अशी चूक पुन्हा कधीच नाही करणार. महादेव म्हणाले, बर, मी तुम्हाला एक उपाय सांगतो, परंतु ते कार्य इंद्राने करावे. इंद्रदेव म्हणाले, मी करतो हे कार्य. महादेव म्हणाले, हे कार्य एवढे सोपे नाही, तुला भरपूर कष्ट घ्यावे लागतील. इंद्र म्हणाले, मी घेईन ते कष्ट. महादेव म्हणाले, तू नवनाथांजवळ जा आणि ते सांगतील तसे कर. ते तुला म्हणतील तू 12 वर्षे तपस्या कर आणि नाथपंथाची दीक्षा घे, तेव्हा तुला सर्व विद्या प्राप्त होईल. इंद्रदेवाच्या मनात आले आपण ही साधना करू शकणार नाही, म्हणून इंद्रदेवाच्या मनात आले आपण लपून नवनाथांची विद्या शिकू. म्हणून इंद्रदेव पृथ्वी लोकात आला तेव्हा मच्छिंद्रनाथ महाराज त्यांच्या पुत्राला मीननाथांना विद्या शिकवत होते. ते इंद्रदेवानी पाहिले आणि त्याने मोराचे रूप घेतले आणि लपून विद्या ऐकत होता. मच्छिंद्रनाथ महाराजांचे हे लक्षात आले, पण मच्छिंद्रनाथ गप्प बसले होते आणि मनात म्हणले, इंद्रदेव हे चुकीचे आहे, अशी विद्या शिकून काहीही फायदा नाही, त्याला योग्य गुरुची आवश्यकता असते. 2-3 दिवस मच्छिंद्रनाथ महाराज फक्त बघत होते आणि तिसऱ्या दिवशी सर्व नाथ मच्छिंद्रनाथांना भेटण्यास आले. गप्पा गोष्टी झाल्या आणि सर्व नाथांच्या लक्षात आले की इंद्रदेव लपून विद्या शिकत आहे.
मच्छिंद्रनाथ सर्व नाथांना म्हणले, आपण सर्वांनी आता इंद्राला असा श्राप देऊ ज्याने तो या 3 दिवसात जेवढी विद्या शिकला आहे ती विद्या आपल्या सर्वांच्या इच्छेशिवाय फलदायी ठरणार नाही. सर्व नाथांनी इंद्राला म्हणाले, इंद्रदेव तुम्ही तुमच्या मूळ रूपात या, आम्ही सर्वांनी तुम्हाला ओळखले आहे. इंद्रदेव त्याच्या मूळ रूपात आला आणि म्हणाला की मी तर बंधन टाकले होते, तरीही तुम्ही कस काय मला ओळखल? नवनाथ महाराज म्हणाले, तू आमची ही गुप्त विद्या लपून का ऐकत होतास? इंद्रदेव म्हणाला, स्वर्गावर राक्षसांनी त्यांचा ताबा मिळवला आहे, म्हणून आम्ही सर्व महादेवांजवळ गेलो आणि त्यांनी आम्हाला सांगितले तुम्ही नवनाथांना साह्य मागा, परंतु तुमचे नियम पाळणे आमच्यासाठी शक्य नाही, म्हणून आम्ही हा मार्ग निवडला. नवनाथांना खूप राग आला आणि त्यांनी इंद्रला श्राप दिला की तू आम्हा सर्वांच्या आज्ञेशिवाय विद्या वापरू शकत नाही. असं म्हणून नवनाथ महाराज निघून गेले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. ओम नमो आदेश.